मंडळी, उद्या धनत्रयोदशी आहे. या धनत्रयोदशीला जर तुम्हाला मालामाल व्हायचं असेल, श्रीमंत व्हायचं असेल आणि घरातली दारिद्र्य, घरातलं भिकारपण पळून लावायचं असेल आणि कोट्याधीश करोडपती व्हायचं असेल तर या धनत्रयोदशीच्या दिवशी म्हणजे उद्या चार पाच गोष्टी मी सांगणार आहे, त्या गोष्टी तुम्ही खरेदी करा. या गोष्टी जर तुम्ही खरेदी केल्या ना मंडळी, शंभर टक्के तुमच्या घरामध्ये लक्ष्मी येणार, तुमच्या घरातल्या पैशाच्या अडचणी दूर होणार. म्हणून उद्या धनत्रयोदशी आहे, मी पाच गोष्टी सांगणार आहे, त्या पाच गोष्टी तुम्ही खरेदी करा आणि तुमच्या घरामध्ये आणा. त्या गोष्टी कोणत्या, त्यांना काय होतं हे सगळं सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. रामकृष्ण हरी मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. तर मंडळी, सगळ्यात अगोदर तुम्हाला सांगतो की धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्याला काही गोष्टी खरेदी करायच्या आहेत. दिवाळीचं बोनस आपल्याला भेटलेलं असतं, दिवाळीच्या निमित्तानं आपला पगार झालेला असतो, आपल्याकडे भरपूर पैसे आलेले असतात, शेतकऱ्यांचं शेतातलं पीक निघालेलं असतं, मग आपापल्या पद्धतीने लोक खरेदी करत असतात. तर मंडळी, खरेदी करत असताना मी काही गोष्टी सांगणार आहे, त्या तुम्ही खरेदी करा. खरेदी केली तर शंभर टक्के तुमचं चांगलं होईल, तुमच्या घरामध्ये पैसा टिकेल. तर मंडळी, काय करायचं, दिवाळीच्या परेडमध्ये उद्या धनत्रयोदशी आहे, या धनत्रयोदशीच्या दिवशी तुम्हाला दोन हत्तींची जोडी खरेदी करायची आहे. हत्तींच्या मूर्त्या तुम्हाला खरेदी करायच्या आहेत. हत्तींची जर मूर्ती तुम्ही मंडळी खरेदी जर केली ना तर माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर होईल. हत्ती घरात आला की गजलक्ष्मी तुमच्या घरामध्ये येणार म्हणजे येणार, शंभर टक्के येणार. कारण माता लक्ष्मीला हत्ती हा अत्यंत प्रिय आहे. म्हणून हत्तीच्या दोन मूर्त्या तुमच्या घरामध्ये तुम्ही अवश्य घेऊन या मंडळी, आणि शंभर टक्के घेऊन या मंडळी. दुसरी गोष्ट आहे बघा, झाडू. झाडूची खरेदी आपण धनत्रयोदशीच्या दिवशी आवर्जून केली पाहिजे. जो झाडू आपलं घर झाडतो, घरातला केर कचरा काढतो, तो झाडू माता लक्ष्मीचं स्वरूप आहे. म्हणून शंभर टक्के झाडू खरेदी करा. आणि मंडळी, त्याच्याबरोबर तिसरी गोष्ट आहे मंडळी, हळकुंड. हळकुंड सुद्धा आपण आवर्जून खरेदी केलं पाहिजे, कारण हळकुंडामध्ये माता लक्ष्मीची पावर आहे, माता लक्ष्मीला हळकुंड आवडतं. मंडळी, पुन्हा नंतर कवड्या सुद्धा आपण खरेदी करू शकतो. ही तिसरी गोष्ट आहे की आपण कवड्या खरेदी करायच्या. तुम्हाला माहिती आहे, समुद्रातून माता लक्ष्मीचा जन्म झाला आणि कवडी सुद्धा समुद्रातूनच प्रगट झाली, म्हणून आपण कवड्या सुद्धा खरेदी करायच्या. आणि धनत्रयोदशीच्या दिवशी उद्या मिठाचं एक पाकिट तरी आपण खरेदी करा. मीठ सुद्धा माता लक्ष्मीचा एक अंश आहे. माता लक्ष्मीचा जन्म समुद्रातून झाला, मिठाचा जन्म सुद्धा समुद्रातून झाला. म्हणून माता लक्ष्मीची कृपा जर प्राप्त करून घ्यायची असेल तर तुम्ही मिठाचा एक पुडा तरी खरेदी करा. मिठाची सुद्धा आवर्जून तुम्ही खरेदी केली पाहिजे. मंडळी, तुम्हाला मसाल्यांमध्ये धन माहिती आहे, धन, हे धने सुद्धा तुम्ही आवर्जून खरेदी करा. हे धने खरेदी केल्यानंतर माता लक्ष्मीच्या फोटोसोबत त्याची पूजा आवर्जून करा.
तर मंडळी, आता शेवटची गोष्ट आहे बघा, सोन्या चांदीचे दागिने. तुम्ही म्हणता सोन्या चांदीचे दागिने खरेदी करायचे का? हो मंडळी, माता लक्ष्मीची जर कृपा प्राप्त करून घ्यायची असेल, लक्ष्मी जर तुमच्या घरामध्ये येऊ द्यायची असेल तर धनत्रयोदशीच्या दिवशी सोनं चांदी तुम्ही आवर्जून खरेदी करा. मंडळी, या गोष्टी आहेत बघा की ज्या तुम्ही आवर्जून खरेदी केल्या पाहिजे. हे जर तुम्ही खरेदी केलं तर तुमच्या घरामध्ये सुख, समृद्धी, शांती, सौख्य, आरोग्य सगळं काही होणार आहे आणि माता लक्ष्मीची कृपा तुमच्या घरावर येणार आहे. म्हणून या चार पाच गोष्टी तुम्ही आवर्जून धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी नक्की करा.